त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे. त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे. ये मला पावसात जाऊ दे.
आई हा.
आई, मला पावसात जाऊ दे.
बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो. पाण्यामधुनी त्यांचा मजला पाठलाग करू दे. पाण्यामधुनी त्यांचा.
बस. मुलांनो, इकडे पहा. हे काय आहे रे? चेंडू. याला इंग्रजीमध्ये बॉल म्हणतात. बॉल काय म्हणतात? गोल आहे का नाही? हे काय वर्तुळासारखं गोल. हा? त्याच्यानंतर हे काय आहे? त्रिकोण आहे का? तिन्ही बाजू याच्या कशा येतात? सारख्या. त्याला त्रिकोण म्हणायचं. त्याच्यानंतर बाळांनो, याच्या समोरासमोरील बाजू काय येतात? सारख्या आहेत. समोरासमोरील बाजू, या पीटीच्या समोरासमोरील बाजू सारख्या आहेत. ही बाजू, ही बाजू, ही बाजू. आयत. आयत. हा. ही ही पट्टी आहे समजा. अर्धगोल. काय आहे म्हणतो? अर्धगोल. काय आहे? आणि बाळांनो, ही काय रे? तू सांग फक्त. सांग, बरोबर सांग. दंडगोल. अगं, पहिलीचे विद्यार्थी आहे का? दंडगोल. काय म्हटलं देव? आपली पृथ्वी कशी आहे रे? बघा, गोल. कशी आहे? गोल. स्वतःवरती फिरते ना याची, बघा.
त्याच्यानंतर बाळांनो, ज्याचे चारही बाजू सारखे असते, चारही, चार आहेत ना, चार बाजू सारखे.
चौकोन.
आणि मग याला काय म्हणतात? चौकोन. ज्याच्या चारही समोर चौकोन, याला काय म्हणायचं? मग आणखी हे पण कशासारखं दिसतं? ही पट्टी बी चौकोन. सर्व बाजू सारखे आहेत. सर्व बाजू काय आता? चौकोन. आलं का लक्षात? त्याच्यानंतर हे बॉक्स आहे, बॉक्स आहे का बॉक्स? हा, याच्या सुद्धा चारही बाजू सारख्या आहेत, म्हणजे याला काय म्हणायचं? चौरस. आलं का लक्षात? हे काय आहे? दंड गोल. हे हे किती असं गरंगळत आहे का? असं होतं ना आपल्या चपाती, काय होतं? गरंगळत. हा, तर अशा पद्धतीने तुम्हाला मी आता हे एक शेवटचं बघू आपण. याला काय म्हणायचं? कसा आकार आहे हो? आयत
आयत.
है ना?
आयत.
समोरासमोरच्या बाजू सारख्या, याची समोरची बाजू ही, त्याच्या समोरची बाजू ही खालची, समोरच्या समोरच्या बाजू काय आहेत? सारख्या. आवडलं ना तुम्हाला सगळे? चला.